दोन दिवस झाले बोंबलत गेले कुठं काटते, फोन नाही काय नाही, दोन दिवस झाले. मम्मी हिचं नाव सविती आहे, हिच्यासोबत लग्न करायचं मला, मला आवडते ही. का रे भिकमांग घ्या, कोण्या पोरी घेऊन आला तू? लग्न करायचं का तुले? नाव आला का तुला? चला लग्न करायले. कोणाची पोरगी आणली ती पळून? तिच्या गेले घरी पाठवून दे, बाकीचं नको सांगू मला. घरी नाही पाठवत मी येले, मग लग्न करायचं नाही तर मग मी औषध घेईल हेनरीस. अशी मारी तर नाही तुझ्या मोठडी.
मला गोट्यासोबत लग्न करायचं. हां, मी नाही जात माझ्या घरी आता, मी पळून आले आता. घरचे गेले की मारून टाकतात मला.
पहिल्यानं हात सोड तिचा, हात सोड तिचा पहिल्यानं, सोडला हात तिचा. तू सांग मला पहिल्यानं, मला लग्न करून द्यायला आली का तू हिच्यासोबत? नाही तर मग आम्ही घर सोडून जातो पळून. मग बस लेखली बोंबलं घरी.
गोट्या, I love you. मी तुझ्यावर लय प्रेम करतो. मी आता घर सोडून आली, मला लग्न तुझ्याशीच करायचं. नाही, चला आपण इथून जाऊ दुसरीकडं पळून.
कवे नकट्या नाकाचे लोक धुते का तुले चाले लग्न करायले. अरे लोक काय म्हणते गावातले, मग ते कोण आणली पोरगी घरी ये ना, लोक घाल तिकडे होबळीत. तू सांग पहिला ना मला, लग्न करून देतं का कसं? मग मी औषध घेईल ना तर पळून जाईल. बाकीच्या भांड्या नको करू आता. मग लग्न करायचं तर हिच्यासोबतच करायचं. नाही मी हिच्या बापाला फोन लावतो, म्हणतो पोरगी घेऊन जा तुमची, आमच्या घरी आली. लग्न गिग्न काय नाही सध्या. तू वय तरी झालं का लग्न करायले? अहो, सत्तावीसचा झालो मी, वय नाही झालं म्हणते लग्न करायले. पोरगी भेटत नाही पहिली अशी कोणाची. नाटकं करायला लोक लय. दहा एकर पाहिजे, कुठं आणायचं दहा एकर? हायच्या घरी दहा एकर आपल्या घरी. चालेल म्हणते लग्न नाही करायचं मला, हिच्या स सवितीसोबतच लग्न करायचं. तू लग्न लावून दे आमचं.